श्री गणेश दत्त गुरुभ्यो नमः. मन्नाथाः श्री जगन्नाथाः मद्गुरुः श्री जगद्गुरुः मदात्मा सर्वभूतात्मा तस्मै श्री गुरुवे नमः. परमपूज्य सद्गुरू श्री रामकृष्ण क्षीरसागर स्वामींना वंदन करून संघटित सत्संग मंडळांच्या या गुरुकार्यातील मोहिमेमधल्या 1827व्या भागाचं मी पठण करीत आहे. आज चैत्र कृष्ण त्रयोदशी व चतुर्दशी, शनिवार दिनांक 26 एप्रिल 2025. उपदेशामृत संग्रह भाग 7 या ग्रंथातील भगवान श्री दत्तात्रय सत्संग मंडळ मुंबई परमपूज्य महाराजांनी वेळोवेळी भक्तांशी केलेले हितगुज, दिनांक 17/9/1994, बैठक क्रमांक 176, भाग 29. आजच्या या भागात परमपूज्य सद्गुरू आपल्या प्रासादिक वाणीतून पुढे म्हणतात, भगवंताने एवढी मोठी कृपा तुमच्यावर केली आहे तेव्हा तुम्ही तुमच्या जीवनातील कोणत्याही गोष्टीची काळजीसुद्धा करण्याची गरज नाही. तुम्ही फक्त तुमची आध्यात्मिक प्रगती कशी लवकर होईल याची चिंता केली पाहिजे. तुम्ही तसा प्रयत्नही करताना कोणीही दिसत नाही किंवा त्याबद्दल कधीही उत्सुकता, काळजी दाखवित नाही. तुम्ही सर्वांनी तसा प्रयत्न करा. तुम्हाला इतर काळजा करण्याची गरजच नाही. तुम्हाला त्या शक्तीने एकदा आधार दिला आहे तेव्हा तीच शक्ती तुमचा निश्चित उद्धार करेल हे लक्षात ठेवा. तुमचे सर्व प्रश्न येथे आल्यावर मला न सांगताही सुटत जातील हे मी तुम्हाला खात्रीने सांगतो. तुम्ही कोणीही या शक्तीवर संशय व्यक्त करू नका. तुमची आध्यात्मिक प्रगती होण्यासाठी तुम्ही स्वतः पुढे यायला पाहिजे. तुमची आध्यात्मिक प्रगती करण्यासाठीच आमची भगवंताने नेमणूक केली आहे. तुमच्या जीवनात आलेल्या या सुवर्णसंधीचा फायदा तुम्ही घेऊ शकला नाहीत तर हे जीवन व्यर्थ होईल. अजून वेळ गेलेली नाही. या शक्तीच्या सहवासाचा फायदा करून घ्या. तुमचे संसारी व प्रापंचिक प्रश्न माझ्यावर खुशाल सोडून द्या. तुमचे प्रपंच व्यवस्थित पार पडल्यानंतर तरी या कार्याला वाहून घ्या. काहीच कार्य सेवा करायला जमत नसेल तर निदान पावती पुस्तकं घेऊन आपल्या देवस्थानच्या कार्यासाठी निधी संकलनासाठी घराच्या बाहेर पडा. पूर्वी पावती पुस्तके संपवलीत, आता कशाला फिरू अशी भावना मनात येऊ देऊ नका. हे कार्य देहात प्राण असेपर्यंत घडावे अशी भावना प्रत्येकाला येणं गरजेचं आहे. सुना जावई आल्यावर प्रपंचातून व्यवहारातून हळूहळू अंग काढायला सुरुवात करा व जबाबदारी तरुण मुलांच्यावर टाका. मुलांना त्यांचे प्रश्न सोडवण्यासाठी येथे येऊ दे. तुम्ही त्याची काळजी करू नका. मी जे सांगतो आहे ते सर्व खरे व तुमच्या फायद्यासाठीच सांगत आहे.
मी सांगितलेले सर्व आचरल्यावर कोणाचेही कधीही नुकसान होणार नाही. अजूनही मनात काही संशय या शक्तीबद्दल वाटत असेल तर काढून टाका. अर्थात आध्यात्मिक मार्गात प्रगती करण्यासाठी काही अडचणी आड येत असतील तर त्यांना जरूर सांगा, त्यांचे निवारण लगेच करण्याचे मी कबूल करतो. इतर संसारी अडचणी सांगण्यासाठी कोणीही येऊ नकाच. त्या अडचणी आपोआप सुटल्यावर तुमची आध्यात्मिक प्रगती चालू आहे असे समजायला काही हरकत नाही. आद्य शंकराचार्यांनी 4 पीठे स्थापन केली आहेत. प्रत्येक पीठावरील मुख्य नेमलेल्या व्यक्तीला आजही श्री शंकराचार्य म्हणून संबोधिले जाते. श्री शंकराचार्यांच्या दर्शनाने प्रत्येक व्यक्तीला आनंद व मानसिक शांतता लाभते. त्यामुळेच त्यांच्या प्रत्येकाच्या दर्शनासाठी माणसं उत्सुक असतात. शास्त्रामध्येही श्री शंकराचार्यांच्या दर्शनाला खूप महत्त्व आहे. त्यांच्या केवळ दर्शनाने मानव पापमुक्त होत असतो
व त्याला कोणत्याही पापातून मुक्त होण्यासाठी वेगळे प्रायश्चित्त घ्यावे लागत नाही. हे असे त्याच्या असलेल्या अधिकारामुळेच घडत असते.
त्यांच्या अधिकाराप्रमाणेच त्यांचे व्यक्तिमत्वही असते. समाजात इतरही अनेक गुरु व संत असतात. त्या प्रत्येकाच्या दर्जाप्रमाणे त्यांचे प्रत्येकाचे व्यक्तिमत्व असते व त्यांच्या दर्शनाचा प्रभावही त्या त्या प्रमाणात असतो. पारमार्थिक जीवनातून असे विशेष व्यक्तिमत्व निर्माण होत असते. अशा व्यक्तिमत्वाची जाहिरात करण्याची पद्धत आपल्याकडे नाही. त्या व्यक्तिमत्वाचा प्रभावच एवढा मोठा असतो की आपोआपच त्याचा प्रचार होत असतो व जनतेचे चित्त आकर्षिले जात असते. माझ्या बाबतीतही तसाच अनुभव येत असतो. जेथे जाईन तिथे दर्शनाला येणाऱ्या माणसांची खूप मोठी गर्दी होत असते. यालाच पारमार्थिक जीवनाचे यशस्वी सार असे म्हणतात.
त्याशिवाय भक्तांना स्वप्नदर्शन दृष्टांत होणे चालूच असते.
हल्ली तर परधर्मीयांनाही ते प्राप्त होऊ लागले आहे. दर्शनाला येणाऱ्या व्यक्ती सुधारण्यासाठी, त्यांच्या विचारात बदल घडवून आणण्यासाठी मी हे येथे नित्याने दरमहा एक याग करत असतो. आम्ही जीवनात कसलीही अभिलाषा धरत नसतो. भक्तांनी मला अर्पण केलेले सुवर्ण, दक्षिणा इत्यादी मी कधीही स्वतःसाठी ठेवत नसतो, तर त्या वस्तू योग्य शास्त्री पंडित व्यक्तींना दान करीत असतो. तसेच कुठेही श्री क्षेत्री यात्रेला गेलो की तेथे भगवंताला अर्पण करीत असतो. यथा देहे तथा देवे, आपल्या देहाला ज्या वस्तू प्रिय असतात त्याच देवालाही प्रिय असतात असे समजावे व देवाला ते अर्पण करावे अशी आपल्याकडे पद्धत आहे.
भगवंताने आपल्याला सुखात ठेवावे म्हणून असे करीत राहावे. मला तुम्ही भक्तांनी दिलेल्या उत्तम वस्तू व वस्त्रे इत्यादी भगवंताच्याच अंगावर शोभून दिसतात.
तेव्हा तू माझा मी तुझा अशी भावना भगवंताबद्दल आल्याशिवाय तुमच्या मनात त्याचे विषयी प्रेम निर्माण होणारच नाही. हे तुम्ही सर्वांनी लक्षात ठेवा. तुमच्या मनात त्याचे विषयी एकदा प्रेम आले की त्याचेही मनात तुमच्याविषयी प्रेम निर्माण होत असतेच. असे झाले कीच तुमचा सगळ्यांचा उद्धार होऊ शकतो. हीच भावना सामान्य माणसाप्रमाणे दैत्यांनाही काही वेळा येत असते. त्यांनाही भगवंताच्या दर्शनाने स्वतःचा उद्धार करून घ्यायचाच असतो. त्यामुळेच माझ्याही दर्शनासाठी पूर्वीच्या निवासस्थानी गावात राहत असताना काही वेळा दैत्य दर्शनाला येत असत. 300 वर्षाहून अधिक काळ थांबलेला अकराळ विक्राळ दैत्य माझे दर्शनासाठी आल्याचे मला स्मरत आहे. सत्पुरुषांना अधिकार राजसत्तेपेक्षा अधिक असतो, म्हणूनच आपल्या आश्रमात माझ्या दर्शनासाठी मोठाले राजकारणी, मंत्री तसेच डॉक्टर, वकील, कारखानदार आले तरी मी कधीही माझे आसन सोडून त्यांचे स्वागत करायला पुढे जात नाही. एकदा आसन सोडले की या शक्तीपासून दूर गेल्यासारखे असते.
ताकातून एकदा लोणी निर्माण झाले की ते ताकात पुन्हा मिसळले जात नाही, तशी अवस्था आमची झालेली असते.
आमचा जन्म सामान्याच्या पोटी झाला असला तरी आम्हाला एकदा त्या ईश्वरी शक्तीची अनुभूती आली की आम्ही पुन्हा सामान्य लोकात मिसळू शकत नाही. आम्हाला जीवनभर सर्व भक्तांना सतत मार्गदर्शन करीत राहावेच लागते. पूर्वी मात्र एकदा असे घडले होते की एक महास्वामी त्यांचे आसन व दंड सोडून काही महिने भूमिगत झाले होते व सामान्य जनात त्याने मिसळण्याचा प्रयत्न केला होता, परंतु ते त्यांना शक्य झाले नाही व त्यामुळे त्यांना परत आपल्या स्थानी यावे लागले. तोपर्यंत त्यांच्या आसनावर इकडे त्यांच्या शिष्याला बसवण्यात आले होते. अखेरीस त्या स्वामींना त्यांच्या शिष्याच्या हस्ते तो दंड व आसन यांचा स्वीकार दुर्दैवाने करावा लागला. श्री गुरुदेव दत्त. गुरुबंधू आणि भगिनींनो, आजचे हे हितगुज पठण परमपूज्य सद्गुरूंच्या चरणी सादर अर्पण. पुन्हा भेटूया या हितगुजाच्या पुढील भागासाठी उद्या सकाळी 6 वाजता. श्री गुरुदेव दत्त.